मी एंडला सॉरी वगैरे काही बोललो नाही.
नाही, मला ती म्हणाली 1 to 1 मध्ये.
हां, <laughs> एव्हरी वुमन will feel की यार मला असा नवरा हवा आहे किंवा असा बॉयफ्रेंड हवा आहे किंवा असा मुलगा हवा आहे. दोघांनाही एकमेकाचा चेहरा आवडला नाही का काय आलं मला माहीत नाही. <laughs> आमचं असं ठरलं की नाही बाबा मला नाही, की कोण स्वतःला समजतं आणि तिचं होतं की हा कोण स्वतःला समजतो. पहिल्यांदाच एक लव्ह स्टोरी एवढ्या ग्रँड स्केलवरती शूट होतीये, कारण मृण्मयी तुझ्याकडे ज्या नजरेने बघते ना त्यामुळे तू अजून आवडून जातोस. सो प्रत्येक मराठी माणसाला अगदी ती पात्र स्वतःच्या जवळची वाटतील, मराठमोळी आहेत ती प्रचंड. माझ्याकरता प्रेम म्हणजे ना असणं असतं.
नमस्कार, मी मेधावी घोडके, मटा मनोरंजनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. एक राधा एक मीरा हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे आणि याच निमित्ताने माझ्यासोबत आहे हँडसम गश्मीर महाजनी. कसा आहेस?
एकदम मजेत. तू कशी आहेस?
मस्त मजेत. खूप सुंदर दिसतोयस, पूर्ण ब्लॅक.
तू सुद्धा.
Thank you.
<laughs>
So काय सांगशील एकंदरीत तुझ्या पात्राविषयी?
सो कृष्ण नावाचं पात्र आहे आणि गेल्या वर्षी सगळ्या प्रेक्षकांनी मला फुलवंतीबाईंचे शास्त्रीबुवा म्हणून पाहिलं. आता ह्या चित्रपटामध्ये ह्या वर्षी एका राधेचा आणि मीरेचा कृष्ण म्हणून येतोय आणि छान आहे. It's nice, खूप हलकं फुलकं पात्र आहे. मला कृष्णाबद्दल एवढंच सांगायचं आहे की प्रत्येक मुलीला आपला बॉयफ्रेंड, प्रत्येक थोड्या वयाने मोठ्या लग्नाच्या मुलीला आपला होणारा नवरा किंवा झालेला नवरा, प्रत्येक बाईला आपला भाऊ किंवा आपला मुलगा आणि ज्या जरा वयस्कर महिला आहेत त्यांना आपला नातू ज्या माणसात दिसेल असा हा कृष्ण आहे. So every woman will feel की यार मला असा नवरा हवा आहे किंवा असा बॉयफ्रेंड हवा आहे किंवा असा मुलगा हवा आहे किंवा माझा नातू असा असावा, अशा पद्धतीचं ते पात्र आहे. So is like that. हां, it's fun to play it.
या चित्रपटाचं वेगळेपण तुला काय वाटलं आणि त्याचबरोबर होकार तू काय पाहून नेमकं दिला?
होकार देण्यामागे एकतर मला out and out romantic film करायची होती, रोमॅन्टिक कॉमेडी झोनमध्ये जाणारी, पण कॉमेडी थोडं बॅकड्रॉपवर आहे, मेन रोमॅन्स आहे ह्याच्यामध्ये. सो एक कॅन्डी फ्लॉस रोमॅन्स ज्याला आपण म्हणतो ना, की असा एक हलका फुलका रोमॅन्स आणि सगळंच खूप सुंदर दिसतंय, सगळे सुंदर दिसतात, ते जिथे आहेत ती जागा खूप सुंदर दिसते. सो प्रत्येक ऑडियन्समधली व्यक्ती आतमध्ये आल्यावरती ना they feel very good about themselves, about life. आयुष्याबद्दल खूप छान छान वाटायला लागतं, जे काही धकाधकीचं आयुष्य, स्ट्रेसमधून तुम्ही आलात थिएटरमध्ये. सो अशा पद्धतीची मला फिल्म करायची होती आणि महेश सर एकतर डिरेक्टर, त्यामुळे हे माहिती आहे की आपण एकदम सेफ हँड्समध्ये होत, ते आपलं बेस्ट काढणार, आपण दिसणार खूप छान त्यांच्या चित्रपटात, कारण ते शॉर्ट्स तसे डिझाईन करणार, त्यांचं विजन तसं आहे. आणि तिसरी गोष्ट, आमचे प्रोड्युसर निर्माते आले की त्यांच्याकडे भरपूर पैसे आहेत, सो हे सगळं शूट करण्याकरता पैशाची आर्थिकदृष्ट्या चित्रपट कुठे थांबणार नाही याची खात्री, त्यामुळे ह्या गोष्टींमुळे I had to do the film.
स्लोवेनियाला हे चित्रपटाचं चित्रीकरण झालेलं आहे, तर तिथलं काय तुला वेगळेपण वाटलं, काय आवडलं, काय गंमत जम्मत काय झाली? आणि मला हेही माहिती आहे की मृण्मयी आणि तुझं तिथे म्हणजे बोलत नव्हतात, फार एंडला तू सॉरी वगैरे बोललास, ते एकंदरीत काय सांगशील?
मी एंडला सॉरी वगैरे काही बोललो नाही.
नाही, मला ती म्हणाली 1 to 1 मध्ये, त्यामुळे तुम्ही बोलायला लागलात.
हां, <laughs> हे ते तीही बोलली मला आणि मीही बोललो, असं आहे ते.
<laughs> पण नाही, स्लोवेनियामधलं मला एक सगळ्यात जास्त आवडलेली गोष्ट म्हणजे शिस्त. तिकडची लोकं खूप शिस्तप्रिय आहेत. सकाळी 6च्या शिफ्टला 5:45ला सगळे हजर असायचे, तिकडचा जो क्रू असायचा तो. दुपारी 1ला म्हणजे 1ला लंच ब्रेक व्हायचाच आणि संध्याकाळी 6ला सगळे शॉट संपून सगळं काम संपायचं. कोणी कधी आरडाओरडा केला, ए इधर से लाईट उठाना, ए चल उधर भाग वगैरे, असं जे होतं ते काही नव्हतं. आणि त्यांच्या देशाचा कुठलाही नियम ते तुम्हाला तोडू देत नाहीत आणि स्वतःही तोडत नाहीत. म्हणजे जर का तुम्ही गाडी चालवत शॉट देताय आणि गाडी पार्क करायला हायवेवरती असे जागा असतात, ले बाय आपल्याकडे पण असतो, जे जिथे आपण कधी पार्क करत नाही, आपण जिथे आहे तिथे थांबवतो गाडी डायरेक्ट. सो एक दोनदा आम्ही चुकून त्या लेबायमध्ये न पार्क करता जिथे आहे तिथे शॉर्टकट झाल्यावर पार्क केली. तर तिसऱ्यांदा त्या माणसाने येऊन सांगितलं, तिकडच्या क्रू मेंबरनी, की तुम्ही हे असं नाही करू शकत, शॉट कुठेही कट होऊ दे, तुम्हाला जाऊन लेबायमध्येच थांबवावी लागेल गाडी. हे सांगायला कुठल्या पोलीस ऑफिसरला यायची गरज किंवा अधिकाऱ्याला यायची गरज नाही पडली, तिकडच्या नागरिकांनीच हे सांगितलं. सो त्यांचं जे देशप्रेम आहे ह्या गोष्टीतनं पण दिसून येतं. म्हणजे सगळ्या इतर गोष्टींच्या पलीकडे जाऊन की आपल्या देशाची शिस्त, आपल्या देशाचे नियम पाळणं, ह्यातनं सुद्धा एक देशप्रेम दिसतं ना माणसाचं. सो मी ते आत्मसात केलं. मला असं आलं की यार माझ्या देशात गेल्यावरती मी हे पाळणार, कारण हे खूप छान आहे. सो
तुम्ही बोलत का नव्हतात? <laughs>
माहीत नाही आमचं असं काही फार, कारण आम्ही पहिल्यांदाच एकत्र काम करायला आलो होतो. आम्ही फक्त एकमेकांना ओळखत होतो, हा ही मृण्मयी आणि हा गश्मीर. आणि आल्यावरती आम्हाला काय माहिती दोघांनाही एकमेकाचा चेहरा आवडला नाही का काय आलं मला माहीत नाही. <laughs> आमचं असं ठरलं की नाही बाबा मला नाही, ही कोण स्वतःला समजते, आणि तिचं होतं की हा कोण स्वतःला समजतो, असंच उगाच काहीच कारण नसताना, आणि संवादच होत नव्हता. सो पण चित्रपटाचं शूटिंग संपता संपता स्लोवेनियाच्याच शेड्यूलमध्ये तो संवाद वाढत गेला आणि एंडला असं वाटलं की अरे नाही, हीही चांगली आणि हाही खूप चांगला आहे, म्हणजे आपण उगाच भांडत होतो.
चांगली गट्टी झाली.
<laughs>
दोघींसोबत काम करताना काय चांगलं वाटलं तुला किंवा काय सांगशील दोघींबद्दल?
मला असं वाटतं मृण्मयी आत्ताच्या पिढीमधली खूपच गुणी अभिनेत्री आहे. I think मला माझी बायको गौरी म्हणाली की गश्मीर तुझ्या प्रेमात पडावंसं वाटतं हा चित्रपट पाहताना, कारण मृण्मयी तुझ्याकडे ज्या नजरेने बघते ना त्यामुळे तू अजून आवडून जातोस. ही खूप मोठी गोष्ट आहे बघायला गेलं. ती ज्या नजरेने तुला बघते की प्रत्येक बाईला असं वाटतं की अरे ही असं बघते याच्याकडे म्हणजे हा किती छान आहे ऑटोमॅटिकली. सो तुझं ग्लॅमर थोडं जास्त वाढतं. So I think she is a very good actress जी तुम्हाला खूप छान कॉम्प्लिमेंट करू शकते. आणि सुरभी गोड आहे खूप, शी is a very, हां ती पहिल्यांदा काम करते पण ती मेहनती आहे प्रचंड. तिने खूप प्रॅक्टिस केली, खूप रिहर्सल्स केली आणि ती सगळ्यांचं ऐकत होती. कोणी काही इनपुट्स दिले तर ती रिसेप्टिव्ह होती, ते घेत होती आणि ते बरोबर यूज करत होती त्या शॉर्ट्समध्ये. So it was fun to work with both.
आणि mahesh manjrekar सरांसोबत काम करायचं म्हटल्यावरती मग एक काही दडपण किंवा काही वेगळं असं शिकायला मिळालं, याबद्दल काय सांग?
नाही, मला उत्साह आणि एक्साइटमेंट जास्त होती की एका चांगल्या दिग्दर्शकाबरोबर तुम्ही काम करता तर तुम्हाला, मला कळत नाही लोक दडपण का घेतात कोणाचंही.
कधी कधी मोठ्या ॲक्टरबरोबर काम करताना कोणी दडपण येतं का विचारतात किंवा दिग्दर्शक, अरे जर का तो चांगला ॲक्टर असेल, जर का तो चांगला दिग्दर्शक असेल तर दडपण काय, उलट you should be happy about it की तो तुमच्याकडनं अजून छान काम, एक छान कोलॅबरेशन होणार आहे आणि छान काम काढून घेणार आहे, तुमचं बेस्ट द्यायला तुम्हाला मदत करणार आहे तो. सो मुळीच दडपण नव्हतं. <laughs> It was always, हां, I was excited, I was looking forward to it.
So या चित्रपटाचं वेगळेपण तुला काय जाणवलं? म्हणजे बऱ्याच वेळेस लव्ह स्टोरी एकाच पथडीची असते, सो त्याबद्दल तू काय वेगळेपण, म्हणजे प्रेक्षकांनी का हा मूवी पाहायला पाहिजे?
मला असं वाटतं की एकतर ग्रँजर आणि श्रीमंती वगैरे सगळेच बोललेत, त्यामुळे ते परत बोलण्यात पॉईंट नाही. पण जरी परदेशात शूट झालं असलं सिनेमा आणि जरी ग्रँजर वगैरे दिसत असलं तरीसुद्धा ना ह्या पात्रांचं मराठीपण जे आहे ना ते आम्ही खूप छान जपलेलं आहे. संहितेत सुद्धा ते खूप छान जपलेलं आहे. सो प्रत्येक मराठी माणसाला अगदी ती पात्र स्वतःच्या जवळची वाटतील, मराठमोळी आहेत ती प्रचंड. ते अजिबात कुठेही आम्ही कोणाला काही ह्यांच्यासारखं करू त्यांच्यासारखं करू वगैरे असं काही नाही आहे. खूप मराठमोळा मराठी सिनेमा आहे, फक्त तो दिसतो फार सुंदर आणि पहिल्यांदाच एक लव्ह स्टोरी एवढ्या ग्रँड स्केलवरती शूट होतीये.
गश्मीर कसा पाहतो प्रेमाकडे?
माझ्याकरता प्रेम म्हणजे I think माझ्याकरता प्रेम म्हणजे ना असणं असतं. मग मी घरात जरी असलो ना, मी माझ्या फॅमिलीबरोबर टाईम स्पेंड नाही करू शकलो, मी काही कामात असेन, काही लिहित असेन, वाचत असेन किंवा बघत असेन, तरी माझी फॅमिली आहे घरामध्ये. कुठल्या दुसऱ्या खोलीत माझं मूल खेळतं आहे, इकडे माझी बायको काहीतरी तिचं तिचं काम करते दुसऱ्या खोलीत, पण त्यांचं असणं I think that is प्रेम. आपल्या माणसाकरता असणं. गरज नाही की तुम्ही सतत एकत्र कुठल्या रोमॅन्टिक डेटवर जा किंवा सतत बोला, गप्पा मारा, पण तुम्ही आहात ही खात्री की आपली बायको आपल्यासोबत आहे, आपली मैत्रीण आपल्यासोबत आहे, आपली आई आपल्यासोबत आहे, ही खात्री मनात, कुठेही तुम्ही जगाच्या पाठीवर कुठेही काम करत असाल तरी, मला असं वाटतं ते प्रेम आहे.
सो जाता जाता प्रेक्षकांना काय सांग?
एवढंच सांगणार आहे की 7 फेब्रुवारीला जाऊन चित्रपटगृहात जाऊन पहा चित्रपट एक राधा एक मीरा, रोमॅन्टिक फिल्म आहे आणि आठवडासुद्धा प्रेमाचा आठवडा आहे, व्हॅलेंटाईन वीक आहे 7 फेब्रुवारीपासून, तर तुम्हाला खूप मजा येईल. आपल्या राधेला, मीरेला किंवा कृष्णाला सोबत घेऊन जा किंवा सबंध परिवाराला घेऊन जा.
Okay, thank you so much, all the best.
Thank you.